हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला सुख, शांती, समृद्धीचा जाव, भरभराटीचा जावं आणि जे काही तुमचे स्वप्न असतील ते पूर्ण हो हीच मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओची सुरुवात करते. तर तुम्हाला वाटत असेल एवढी साडी बिडी घालून कुठे गेली, तर मी छान साडी घातलेली आहे. तर आता लागले हळदी कुंकवाचे दिवस, तर म्हणून मी साडी घातलेली आहे. आणि घरचे कामं करा आणि हळदी कुंकवाला जा, थोडं म्हणजे ॲडजस्ट करावंच लागते त्याच्यामुळे. तर चला म्हटलं आता तुमच्यासोबतही एक थोडंसं साडी घातली आहे तर थोडाफार व्हिडिओ काढावं म्हणून मी आता व्हिडिओची सुरुवात करते. आणि पहिले कामं वगैरे आवरून घेतलेली आहे मी. कामं हे साफसफाई थोडीशी Cleaning केलेली आहे. तर व्हिडिओ तर बघायला मिळेलच तुम्हाला. तर चला.